जलयुक्त शिवार योजनेअंतर्गत आपली फसवणूक झाली असून त्यासंदर्भात चौकशी व्हावी यासाठी शेतकरी शशिकांत भुसारे यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात अर्ज केला आहे. सदर काम उभी धोंड, केडी बंधारा, दगडगोटे टाकून केलेलं आहे. तर या ठिकाणी पाण्याच्या पातळीतही वाढ होत नाही असंही त्यांनी या अर्जात नमूद केलं आहे. याविषयी शशिकांत भुसारे यांनी माहिती दिली.
मी शशिकांत नारायण भुसारे, राहणार कोटंबी, तालुका पेठ, जिल्हा Nashik. मी बहुउद्देशीय कार्यकारी सदस्य आहे. पेठ तालुक्यातील जलशिवार योजनेतून जे कामे निकृष्ट दर्जाची झाली होती आणि त्याला पूर्णपणे जबाबदार हे अधिकारीच होते. इथले गवळी साहेब, डंगारे साहेब, पाटील साहेब हे लोक त्या कामाला म्हणजे ते लोकांनी हे कामं करून घेतले या ठेकेदाराकडून निकृष्ट दर्जाचे आणि पैसे लाटण्याचं काम केलं. मी त्यावरती अर्ज केला होता जिल्हा अधिकारी साहेबांना आणि उप लोक आयुक्त यांना पण अर्ज केला होता. त्यानंतर आता ती 1 तारखेला चौकशी आली होती आणि चौकशी अधिकारी जिल्हा अधिकारी कार्यालयाकडून पाठवले होते. ते पाठवले असता मला यांनी अचानक बोलवून घेतलं की या बा कामावर आपल्याला कामं दाखवायचे आहेत आणि यांची चौकशी लावायची आहे. परंतु यांनी काय केलं, मला फोन करून बोलवलं. मी तिथं आणि मला फोनवर हे सांगत होते की त्यांना सांग का कामं व्यवस्थित आहेत, मी लेखी देतो का हे कामं चांगले आहेत. म्हणजे यांना दाबून दडपून हे काम चांगल्या प्रकारचं दाखवायचं होतं, पण ते पूर्णपणे निकृष्ट काम आहे आणि हे माझ्यावर दबाव आणून हे उत्कृष्ट काम आहे असं सांग आणि अशी लेखी दे आणि यांनी माझी खोटी सही घेऊन लेखी पण पुढं दिलेली असं ते सांगत होते. म्हणजे हे निकृष्ट दर्जाची कामं करून यांनी कोपुर्लीचा फणसपाडा आहे तेथील पहिलं काम धुवून गेलं, त्यावर लगेच दुसरं काम दुसऱ्या निधीतलं बांधलं आणि उभी धोंडचा जो केटी बंधारा आहे ते पूर्ण मोठे दगड वापरून बांधलेला आहे. त्याच्यात कुठलंही पाणी एक थेंबही साचत नाही, आजही नाही. तिथं पूर्ण दगड आजही बाहेरून दिसतात. म्हणजे हे कामं कसे करतात हे आजही आपण समक्ष मी दाखवू शकतो. आणि तेथील पाझर आपले सावळघाट येथील पाझर तलाव येथील पण सांड बांधलेली आहे, परंतु मध्यभागी नाही बांधलेली, दोन्ही बाजूनी बांधलेली. म्हणजे जलशिवार योजनेचा जो मुख्य उद्दिष्ट होता की पाणी साठणे, पाणी वाढणे, पाण्यात वाढ होणे, पण यांनी फक्त पैसा स्वतःचा वाढवायचा एवढंच काम केलं, परंतु कामात कोणतीही क्वालिटी किंवा काही ठेवलं नाही आणि फक्त पैसे भरून खिसे भरण्याचं काम केलं एवढंच यांनी या कामातून स्वतःचा फायदा नफा कसा होईल एवढंच पाहिलं आणि निकृष्ट दर्जाची कामं केलीत. यांच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे. हे अधिकारी जर असे असले तर असंच शासनाचा कायमचा तोटाच होणार आहे. हे तर मी तीनच काम दाखवले, परंतु यांनी पेठ तालुक्यात असे किती कामं केलेले आहेत का ते निकृष्ट दर्जाचे आहेत, तरी यांची सखोल चौकशी होऊन याच्यावर कारवाई झालीच पाहिजे हा माझा उद्देश आहे. आणि मी पुढं अर्ज अजूनही दिलेला आहे आणि जे अर्ज मी दिलेले आहेत त्यांच्या सर्व पोच पावत्या माझ्याजवळ आहेत. आता जे आले ते त्यांना परत दिलं, म्हटलं ही चौकशी चुकीची झाली, ते परत पत्र दिलं, अर्ज दिले आणि सर्व पुरावे माझ्याजवळ आहेत आणि आजही नेऊन दाखवीन ते कामं किती निकृष्ट दर्जाचे आहेत ते.
Vedhnews साठी व्हिडिओ जर्नलिस्ट कल्पेश लचके, Nashik.